मैं तेरे को मान लिया ना हिंदी में बात करके, तो मेरे को तो सम्मान देना चाहिए ना महाराष्ट्र में मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करके यहाँ पे? कितने साल हो गए? हाँ, मराठी क्यों नहीं सीखा? मराठी का नाही येत तुला? कधी शिकणार? कधी शिकणार मराठी? हा, नाव दाखव जरा. ब्रिजेश कुमार गुप्ता. हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे, हा वसई फोर्टला असतो, बरोबर? सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय. याचं काय केलं पाहिजे? आणि बोलतो हक्काने मला मराठी येत नाही.
देखिए अभी.
ओके, काय काय बोल, कोण बोलला?
आता हे लोक काय बोलले ते ऐकत
दादागिरी दाखवत, आम्ही दादागिरी नाही दाखवलेली आहे.
तू बोलला ना? तुला फेमस व्हायचंच आहे म्हणजे ना?
सर, सुनिए.
पहिली गोष्ट, तुला मराठी बोलता येत नाही, बरोबर? चल, नाही येत, नाही येत, पण तू आता भाईगिरी करून ह्याला घेऊन आलास. तुला किती असेल तीन मन? आता लक्षात ठेव, तुला फेमस तर करणार आणि तुला या जॉब असणं तर जावं तर लागणार. आणि तुम्ही छत्रपतीला मान आहे ना इकडे देत नाहीत ना. वसई आहे कुठेही, वसई फोर्ट, इथे छत्रपतींचे व्हिडिओ बनले पाहिजे. गड कशी तुटली, कपल काय करतात इथे. तुमचे कपल आपल्या आई बहिणीबरोबर येतात तर ठीक आहे, मानतो मी, पण आलतू फालतू कपल येतात तेव्हा तुमचे डोळे फुटतात काय? फुटतात. छत्रपती कळतो का तुम्हाला? छत्रपती कळतो? थांबवायचं नाही छत्रपतींना.
कशाला आलात साहेब?
फालतूगिरी करतोय आम्ही?
विचारायला आलात?
फालतूगिरी करतोय? कपडे घालून काय दारू पितात तिथे मुलं?
नहीं सर.
नाही ना? मग इज्जत मध्ये मान सन्मान द्यायचा छत्रपतींना आणि मराठी उद्यापासून शिकून यायचं. त्याशिवाय इकडे यायचं नाही आमच्याकडे.